काढली का? हो हो, काढली भाई. दाखव. ये धाव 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 ना. तिथेच फांगडाला तीच चव आहे बघा. हॅलो पब्लिक, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर बरेच दिवसानंतर आज आम्ही ब्लॉग बनवायला चाललो डोंगरात. घेतले पारे आणि पावडा. तर कंटिन्यू राहा, चिंबोरा पकडायला चाललो. बघा कसा काम. बरेच दिवसानंतर ब्लॉग बनवायला आम्ही चाललो आज. कधीपासून ब्लॉग येत नव्हतं, असं टाईम भेटत नव्हता, त्यांच्यामुळं काय ब्लॉग येत नव्हतं. तर आता कंटिन्यू ब्लॉग येतील, बघत राहा. आणि तुमच्या सपोर्टमुळं आमचा चॅनल मॉनेटाईज झाला आहे, धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या, कंटिन्यू ब्लॉग येत राहतील. अर्धा पल्ला गाठलाय. ही आमची खाडी इकडे, नागल्याची खाडी ना. चाललं नाही, थकलो पक्क. गाड्या येत होत्या, आम्हाला माहीत नव्हता, नाही तर गाड्या घेऊनच आलो असतो. रस्ता मस्त बनवला जेसीबीची, डबल शीट आलो असतो तरी पोचलो असतो इझी. तर पोचलो आता आम्ही चिंबोऱ्या खणाच्या जागेवर. पाणी बघा, छान बारकं मले मासे ना ते सगळं आहे. आलो आता पहिला नाश्ता करायला सुरुवात केलाय, वडापाव आणि थंडा आहे. तेजस भाई पण आलाय आज आमच्या घरला. तुम्हाला आधी नाश्ता करून घेतो आम्ही आता.
तुम्हाला दाखवतो ग्लास नसल्यावर थंडा कसा पिया जातो, हे बघा. ग्लास नाही तर काय करू, डोमा करून ना थंडा प्यायला लागते. वर्षी पिल्यावर डोना फेस होते.
अरे बैल बघ कसा बेला.
तरी बरा वाटतंय उलट.
इकडे काका बघ.
होत.
कंची पालटवत ही दगड पालटवायची आहे आता. बघू काय गेम आहे काय जण. बिल हाय, चिंबोरी आहे का नाही तुम्हाला दिसल थोड्याच वेळाने, लवकरच.
बिल बुल नेलेला असते त्याच्यान चिंबोरी असते.
असं आहे का? हे पारही घेतलंय. हिलते का दगड? हा
इकून दोन्ही तू थांब थांब, तू बाजूला रे.
खेचली असती तर दोघावी आता.
टाकलं किती दे त्याला. दगरच आहे त्याचं तरी आता.
हात घालून बघ.
बिल बसायला दगड पालटो ना डायरेक्ट तिकडे नाही इकडे पालटायचं. मुंजीला होते ते बिल आहे का? होय, तेव्हा निघला बघ.
ही बघ.
बारकाच आहे.
हाय भेटलंय पहिलीच.
बारकी बोनी भेटलंय.
बारकी आहे, दाखव बघू. हे बघा, पहिलीच भेटलंय, थोडी बारकी आहे.
माती काढलेलं आहे, माती काढलेलं आहे वरती.
पुन्हा मला तेच
हो.
कोणता परत बघ असं. कुठे गेला?
हाय का जॉनी? हा र, हाय का?
भल्ली.
काय?
म्हणजे आपा.
आवरे आवरा हात जाते, आवरा हात असा बिल आहे.
कसा काम होल का?
आवरं मोठं मोठं शिंगरा ना, आवरं मोठं मोठं शिंगर.
हातरलं का?
मग
चाय मग फिट काम आहे बघ.
हाताला लागून गेली का?
मग काय?
कार कंप्लीट करा का?
कंप्लीट.
हे रट्टे का ना, रट्टे एखाद किलो का, एखाद किलोची असं.
नको आवरी म्हणते नको.
अर्धा किलोची भेटली बस.
हा.
ते तिथून तोडा तरी होईल.
या तो या इथून तोडतोस का तू?
ते तिथून तो तिथून हा तिथून तो.
हा.
येत आहे.
एक चिंबोरीसाठी भरपूर मेहनत. कार डायरेक्ट जॉनी, खाली हात नाही द्यायचा आपल्या बिलाची. कार तू चिंबोरी.
हात पोचते का खाली? हात खाली पोचते.
येते ना हात खाली मग. दोन तीन बिला हल्ली.
अरे हाय.
आहे का?
हाय हाय.
भेटते का नाही? निघली का नाही?
अरे कार.
भेटले घे.
हा, जमला. हाय, थोडी मीडियम साईज आहे. केला काम.
और खाणं.
अजून तर दोन बिला इकडं बाकी आहे. ती तुम्हाला सांगले आत्तरले, ती वेगळी आहे, ही वेगळी आहे, ही बाजूची आहे त्याचे. ती जॉनी करायला आता जॉनी आलाय.
लहान ना वखर.
बराच वाकरलाय तरी पण अजून आतमध्ये आहे बराच. आत्तरलेलं त्याला चिंबोरी पण रिटर्न गेली पुरं आणि खणलाय बराच. आता बघू, अर्धा तास व्हायला आला आम्हाला एकच जागेवर. जाम ट्राय केला जित्तूनी आणि चिंबोरी काही निघली नाही, अजून आतमध्ये गेली. आवरा चिखल खणला, हो कवरा खणला, तरी पण काय भेटली नाही. मिशन फेल झाला आहे. आता इथं जॉनीने दुसरा मिशन, जॉनीना तेजा आहे तिथे 100% काढतील. आता काढायच लागेल.
तुमच्यासाठी तो आता जी जान लगा के चिंबोरी निकाल के दिखाएगा, बरोबर ना? आणि तिथं भेटली नाही, तुला काय वाटतं, तू काढशील का इथं?
बघू. ते काय हा चिंबोऱ्याच्या वाकीर तर असतंय, माती काढलेलं असते बाहेर. बघू तर काय जमतंय का.
जमवायच लागल, जमते का सांगून फायदा नाही.
ते आता आहेच.
अरे लांब आलं.
जमवायच लागेल.
हा.
मग.
भेटली का?
भेटली.
मोठी आहे का?
आहे जरा साधारण.
Medium size.
बोलले ना काढीन, ते काढीनच.
हाय हाय हाय, मोठी आहे. धावून दाखव, धावून दाखव, धाव ना आधी. काढली बाईने. पाला का?
पाला बिला कोसकून ठेवलेला, बिल बुंजाय नको म्हणून.
रेवा कशी गाव.
ढांग्या ढांग्या.
डांग्या दाखवतो नीट. शिंगरा एकूणमेकाला तीच चावलंय तिचे, तिच्याच फांगऱ्याला तीच चावलंय बघा. तर पिशवी का आणलेलं नाही, तर बॅगेन ठेवतो. बॅगेन ठेवायला लावले, पिशव्या आणायला विसरलं आमचं लोक.
मरल.
बारकी चिंबोरी आहे, जाऊ दे ते.
फीट बसते ते तिथे. बिल कुठे गेला समजाय मला. घेतलं नाही ते.
काय मरायला.
भेटला की बरी.
भेटली? काय करा?
पकडला.
मोठी आहे का? Medium size.
Medium.
Car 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 car.
हा, अवघुस आहे ते.
औसा मला औसा म्हटलं गेलं तरी पण औसा आहे असं भेटतो.
जायला. हे बघ कौशी.
औसा आहे. हा, आवऱ्या मोठा तरी पण.
जित्तूनी खणलेला जॉनीने हात घातलाय, आता हाताला लागलंय असं वाटतंय.
झोपून बिपून काढते. आमचा एक्सपर्ट माणूस आणलेला आहे Johnny भाई.
sense, Johnny sense allrounder.
Allrounder, कुठला पण काम करू शकतो तो.
अष्टपैलू.
अष्टपेलू.
हाय कवरी मोठे.
ती काढली तर.
हो हो, हाय, बरोबर आहे, मोठीच आहे. चल.
पाणी बिनी पाजू का तुला? पण असं घे पाणी पी.
कार निघते का नाही? कुत्था लागलाय.
अटकली ती. फीड बसले ना.
कार तू.
फीड बसत ते.
दात बघ दात.
कुठला आहे कार तू शाप तर सोडूच नको.
सांगलेल ना मी नाही
यो बोलत होता, ताजी ताजी वाकरून गेले बोलते.
नंग्या लागलेल तिथं चिंबोरीच्या.
भाईनी काढली.
काढायची.
योच एक माणूस आहे काढणारा. यो हाय, पण यो नाईटचा माणूस आहे, फक्त नाईटला चिंबोऱ्या पकडते.
दिवसाचे जमन.
दिवसाचे त्याला जमन आहे काय? कार चल.
सोडला तर परत आत पळेल.
कारली वाटते आता. दाखव. ये धव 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 ना.
पाडी लागली पाडी.
कुठला?
खाली पॅक नाही मारला त्याला. सांगला त्याला का पॅक
ये आब्बा, कडक काम. फुल मेहनत भाईने घेतलंय.
सुजला आहे बघा.
हे फक्त मेहनत ब्लॉगसाठी आहे. चिंबोऱ्या काय
रोज खातो आम्ही.
रोज नाही खात, <laughs> पण ब्लॉगसाठी मेहनत करायला लावले सगळे. तुमचा सपोर्ट असला तर अशाच आम्ही ब्रँडेड व्हिडिओ घेऊन येऊ तुमच्यासाठी.
जाम मोड असतो याच्यापेक्षा.
बिच्छू वाकरून देते ना, जॉनी काढायचं काम करते. हाय चिंबोरी याच्या आणि आतरले जॉनीच्या हाताला अगोदर. अख्खा डोका पण घुसवलाय बघा, एकदम डेंजर पोझिशनमध्ये. लागली का? बेकार काम आहे, साधी मेहनत नाही आहे ही. काढली का? हो हो, काढली भाईनी फायनली. धव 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 धव, धवून दाखव ना.
सेम साईज भेटते आईची गांठ नाही.
सेम साईज आहे. शाप झोपला पण सोडली नाही, काढली डायरेक्ट. दाखव आता सिद्धी दाखव, शिंगर फासव ना. या अशी दाखव सिद्धी, इकून पोटल्याकून. या जॉनी याच्याशी तर काय होय नाही, वाकरून द्यायची कामा करते.
मी चिंबोऱ्या गवसतो ना, हात बिला आकरून देतो, याला हात टाकला नाही.
हात टाक्या.
हात टाकला.
या आलं जाला टाकलं नाही आम्ही बारके माशांवर. दाखवतो तुम्हाला काय भेटलाय त्यांना. हे बघा, मले आणि करवाला ना ते आण बारक्या बारक्या. यावेळी घेतलंय जोर उसपायला बारक्या माशांवर. शाप नेतील बारीक सेलक आता. बघा, ही आवरी आम्हाला भेटलं,
बॅगीन भरलं.
बॅगेन भरलं, पिशवी नाही तर. तर चला पब्लिक, आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.